तर जय महाराष्ट्र भावांनो, मी आहे तुमचा मराठी विजार्ड. तर आपलं
कुत्र्या मा.
तर आज आपण बोलणार आहे आपल्या मराठी कम्युनिटीबद्दल. तर तुम्ही आजकाल बघितलं असेल, आपल्या मराठी कम्युनिटीमध्ये जास्तीत जास्त तर बॅनर्स पडलेले आहे. ते आई झाली लोकांच्या आयडिया बिड्या बॅन करता, जो क्रिएटर वरती चालला आहे त्याची ID ban करता फक्त. आणि माझ्या पण मागं तुम्ही बघितले असतील, 2 का 3 आयडिया बॅन झालेले आहे. मी इथं स्क्रीनशॉट लावून देतो, तुम्ही बघू शकता माझ्या 3 आयडिया बॅन झालेले आहे. आयडिया गेल्या, आता आयडिया गेल्या तर त्याच्यात आपण आता काही करू नाही शकत, कारण त्या आयडिया आता परत काही येणार नाही. आणि जर तुमची ID suspend झाली असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. हे माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता आणि मी तुमची ID try करल परत आणायचा.
अरे भाडखाऊ, मराठी कम्युनिटीबद्दल बोल, व्हिडिओ कशासाठी बनवतोय तू?
हा, तेच ते. तर भावांनो, मी तुम्हाला बोललो होतो इंस्टाग्रामवर की 2-3 शब्द आपल्या मराठी कम्युनिटीसाठी, तर त्याच्यावर खूप सारे क्रिएटरांचे मला मेसेज आलेले, क्वेश्चन आलेले की मराठी कम्युनिटी का बरं पुढे जात नाही. तर आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करू पूर्ण टॉपिक की आपली मराठी कम्युनिटी का बरं ग्रो होत नाही आहे आणि काय प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये. तर आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा पण म्हणजे अगदी झाटभर जरी आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा व्हिडिओला.